आज जोरावर हा न्यायाचा लढा उभारतोय पण आज मी एक सांगू इच्छिते ही घटना झाल्याच्या दिवशी मनोज दादा हे त्या घटनेच्या दिवशी पासून आमच्या सोबत आहेत त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता ते या लढ्यामध्ये सोबत आहेत या लढ्यामध्ये ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना मंचावरती पण त्यांचे हे उपकार समाज कधीच विसरणार नाही माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती खूप क्रूरपणे झाली आहे मला एवढंच वाटतं की जे आरोपी आहेत त्यांना कटोरात कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे आज माझे वडील आपल्यात नाही आहेत पण त्यांचे विचार हे आपण कायम जपू त्यांच्या घटना आहे सांगताही येत नाही आणि ते सांगता येत नाही माझ्या म्हणजे आम्ही तर आज त्यांची वाटच बघतोय पण आमच्या घरचा जो कुत्रा राजू आहे तो सुद्धा प्रत्येक गाडीच्या मागे पळत जाऊन त्याला वाटत आपले अण्णा आले तो प्रत्येकाच्या गाडी मागे पळतोय तोही त्याचे अन्न सगळीकडे बघतोय तो अण्णाला शोधतोय आणि जरी ही न्यायव्यवस्था आणि मी तुला एवढंच सांगते की आता तूच माझ्या वडिलांना न्याय दे आणि या, या खुनामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना त्यांचा नरसंहार कर या धाराशिव जिल्ह्यातून मी आई तुझा